त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. नांदेड. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त the Buddhist Society of India, समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभा जिल्हा नांदेड उत्तर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे रक्तदान शिबिर सामाजिक बांधिलकी, मानवी संवेदना आणि बंधुत्वाचा संदेश देणारे ठरले. सदर रक्तदान शिबिर महात्मा फुले पुतळा जवळील I T I परिसर, नांदेड येथे पार पडले. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत चाललेल्या या शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून सामाजिक जबाबदारीचे भान दाखवले. युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले. या कार्यक्रमाला विविध सामाजिक, राजकीय व बौद्ध चळवळीतील मान्यवरांची उपस्थिती लाभली. भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष आदरणीय गणपत गायकवाड यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भाषणात माता रमाई आंबेडकर यांच्या त्यागमय जीवनाचा उल्लेख करत समाजाने त्यांच्या विचारांप्रमाणे मानवतेची सेवा करण्याचे आवाहन केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून समाजातील प्रत्येकाने अशा उपक्रमात सहभागी व्हावे, असे मत त्यांनी व्यक्त केले. नगरसेविका राजश्री कुलदीप गोडबोले यांचे प्रतिनिधी कुलदीप गोडबोले यांनीही उपक्रमास उपस्थित राहून मार्गदर्शन केले. त्यांनी सामाजिक उपक्रमातूनच समाजात परिवर्तन घडते असे सांगत आयोजकांचे अभिनंदन केले. समता सैनिक दल नांदेडचे जनरल मेजर सुरेशजी गजभारे यांनी आपल्या मार्गदर्शनात समता सैनिक दलाच्या कार्याची माहिती दिली. समाजातील वंचित, गरजू घटकांसाठी समता सैनिक दल सदैव तत्पर असून रक्तदानासारख्या उपक्रमातून मानवी मूल्ये जपली जात असल्याचे त्यांनी सांगितले. भारतीय बौद्ध महासभा शहर सचिव आनंद जोंधळे यांनी मार्गदर्शन करताना युवकांनी संघटित होऊन समाजहिताचे उपक्रम राबवावेत असे आवाहन केले. बौद्ध धम्मातील करुणा, मैत्री आणि प्रज्ञा या मूल्यांचा अंगीकार करून समाजसेवा करण्याचा संदेश त्यांनी दिला. समाजभूषण गयाबाई कोकरे यांनी उपस्थित राहून आपल्या मार्गदर्शनातून महिलांनी सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्यावा असे मत व्यक्त केले. माता रमाई आंबेडकर यांचे जीवन महिलांसाठी प्रेरणादायी असून त्यांच्या विचारांवर चालणे हीच खरी जयंती साजरी करण्याची पद्धत असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व the Buddhist Society of India यांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. रक्तदात्यांचे प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक करत असे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. हा रक्तदान शिबिराचा उपक्रम म्हणजे केवळ जयंती उत्सव नसून समाजातील मानवतेचा जागर करणारा प्रेरणादायी संदेश ठरला असे उपस्थितांमधून सांगण्यात आले.
यांच्याही धम्मकार्यास वंदन करतो. आज समता सैनिक दलाच्या वतीने शरणं गच्छामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणाति पाता वेरमणि शिक्षापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि शिक्षापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि शिक्षापदं समादियामि. मुसावादा वेरमणि शिक्षापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि शिक्षापदं समादियामि. साधु साधु साधु. तथागत भगवान बुद्ध की, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम. त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
आंबेडकर यांच्याही धम्मकार्यास वंदन करतो. आज समता सैनिक दलाच्या वतीने अ, रक्तदान त्याग त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून हा उपक्रम राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि समता सैनिक दलाचे आदरणीय सुरेश गजभारे सर यांनी याही अगोदर वारंवार अशी संकल्पना मांडत मांडली होती आणि जिल्हा शाखेच्या वतीने त्यांना या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. आणि हा सर म्हणजे याच्या अगोदर हा कुठलाच कार्यक्रम केलेला नाही. रक्तदान शिबिराचा हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने एकमेव आणि पहिला कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरुवात केलेला आहे यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये. आणि समता आपल्याला भीमराव आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे दोन हजार सत्तावीस सत्तावीस मध्ये दोन हजार सैनिक आपल्याला समता सैनिक दलाचं उभारणी करायची आहे. आणि समता सैनिक दलाचं भारतीय बौद्ध महासभा संरक्षण विभागाचं अतिशय जोमानं काम चालू आहे. त्याचबरोबर तालुक्याला तालुक्याच्या ठिकाणी आणि सगळेजण सहकार्य करत आहोत. याही पुढे आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि जास्तीत जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रेसर कसा राहील, आतापर्यंत आत्ताचा रेकॉर्ड आहे. कालच बोराडे सरांचा फोन आला होता की तुमचे सगळे अतिशय उत्कृष्ट काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे काय धम्मयान कॅलेंडर आहे त्याचं हे आपले पूर्णचे पूर्ण पेड पैसे केलेले आहेत.
वासराला जन्म देणारी तिला गाय म्हणावं, वासराला जन्म देणारी तिला गाय म्हणावं, बाळाला जन्म देणारी तिला माय म्हणावं, वासराला जन्म देणारी तिला गाय म्हणावं, बाळाला जन्म देणारी तिला माय म्हणावं. आणि या देशातल्या बहुजनांना जगण्यासाठी, त्यांना अधिकार मिळवून देण्यासाठी पोटच्या चार लेकराचं बलिदान दिलं, त्या रमाई माऊलीला काय म्हणावं, त्या रमाई माऊलीला काय म्हणावं. माया ममता आणि प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती, माया ममता आणि प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती, कोणीही विसरू नाही शकणार रमाई माऊलीची कीर्ती, रमाई माऊलीची कीर्ती. माझ्या भीमाची सावली दिन दलितांची आई, माझ्या भीमाची सावली दिन दलितांची आई, अशी भाग्यशाली त्याग मूर्ती माझी आई माता रमाई, माझी आई माता रमाई. माय, तुझं स्वप्न होतं ना पंढरी पाहायचं, इथंच मानवतेची पंढरी उभी केली बा भीमानं. माय जागला ग बा, तुला दिलेल्या शब्दाला मात्र आज हा समाज नाही जागला, बा भीमाच्या शब्दाला मात्र आज हा समाज नाही जागला, बा भीमाच्या शब्दाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, पंचरंगी धम्मध्वजाचा जय भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. वंचित आघाडीचा जय भीम.
जय भीम. मी गणपत गायकवाड, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड उत्तर. आज माता रमाईची एकशे अठ्ठावीसवी जयंती महाराष्ट्रात नव्हे तर जगभरामध्ये आपण साजरी करतोय आणि त्याच निमित्तानं भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे की ज्या मातेची चार चार बालकं औषध उपचारा वाचून दगावली, त्या मातेनं अजिबात खचून न जाता, न डगमगता आम्हा करोडोंचा संसार फुलविला, करोडोंना जीवनदान दिलं आणि त्या रमाईच्या त्यागाचं स्मरण भावी पिढीला व्हावं आणि याच हेतून समता सैनिक दलाच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे की आमच्या एखाद्या रक्ताच्या थेंबामधून कुणाचा तरी प्राण वाचला वाचेल एवढीच एक सेवा समता सैनिक दलाच्या वतीने घडेल या उदात्त हेतूने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं. यासाठी समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, सर्व सैनिक मागच्या आठवडाभरापासून काम करीत होते, परिश्रम करत होते, प्रचार करत होते आणि त्यांच्या या परिश्रमाला यश आलं आणि अनेक तरुणांनी या ठिकाणी रक्तदान दिलेलं आहे. यासाठी समता सैनिक दलाच्या सर्व अधिकाऱ्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, सैनिकाचं जिल्हाध्यक्ष या नात्याने मी खूप खूप कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो आणि माता रमाई जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वप्रथम मी जय भीम करतो सर्वांना. मी सुरेश गजभारे, समता संदलाचा जनरल मेजर. आज भारतीय बौद्ध महासभा समता संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही माता रमाई यांची एकशे अठ्ठावीस जयंती मोठ्या उल्हासानं साजरी करत आहोत. हे करत असताना आमच्या मना मनामध्ये असं वाटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढं काबाड कष्ट करावं लागलं आणि त्याच्या पाठीमागे रमाईचा जो हात होता त्याच्यामुळेच आज आम्ही ज्या सुखानं आज नांदत आहोत ती रमाईच्या सावलीमुळे. म्हणून आम्ही त्यांचंच एक लक्षात ठेवून ह्या ठिकाणी आम्ही रमाई जयंती यांच्या दिनानिमित्त आज समता संघ रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये जवळपास बऱ्याच तरुणांनी आणि तरुणांनी भाग घेऊन आम्हाला हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचा ह्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच ह्या ठिकाणी आम्हाला जे आपल्याकडून जी प्रेरणा मिळते चांगली प्रसिद्धी माध्यमची लॉर्ड बुद्धा चॅनलच्या वतीनं, यांचं सुद्धा मी ह्या ठिकाणी आभार मानतो, इथंच थांबतो आणि माता रमाई यांच्या जयंती दिनानिमित्त सर्व भारतीयांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज त्यागमूर्ती माता रमाई जयंती च्या अनुषंगाने इथं समता सैनिक दलांनी एक खूप मोठा रक्तदान शिबिर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे. माता रमाई जयंती निमित्त मी वंचित बहुजन आघाडीतर्फे व कुलदीप राक्षस मारे नगरसेवक प्रतिनिधी या नात्याने मी आज वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्व तमाम बौद्ध व सर्व बांधवांना मी माता रमाई जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझी भूमिका काही नव्हती की एक सामाजिक कार्याचं वेड लागलं होतं म्हणून एका दिवशी माझा मित्राला विचारलं की आज काय, त्या माझ्या मित्राला माहितच नव्हतं आज सात फेब्रुवारी आहे, जयंती आहे. मला दुःख झालं, मी घरी गेलो, हार घेऊन गेलो, माता रमाईच्या फोटोला हार टाकला आणि तिथूनच निश्चय केला की पुढच्या वर्षीपासून मी रमाई जयंती करणार. आणि दोन हजार पंधरा पासून मी रमाई जयंतीची सुरुवात केली आणि यासाठी केली की आपल्या माता रमाई जयंतीचा कोणीच विसर पडू नये आणि तिच्या त्यागाचा या युवा पिढीला विसर पडत होता, म्हणून मी ती जयंतीची सुरुवात केली. आज दहा वर्षानंतर एवढ्या हर्षोल्लासात ही जयंती निघत आहे. आज माझा आनंद गगनात मावत नाही. माझ्या त्या दहा वर्षाचं फळ मला हे सोनं म्हणून हे फळ भेटलेलं आहे. आणि आज नांदेड शहरात एवढे बॅनर लागलेले आहेत, गल्लोगल्लीमध्ये लाइटिंग लागलेली आहे. हे सर्व घडवायला मला दहा वर्षे लागले. माझी एकच भूमिका होती की जर आमची आई माता रमाईने जर हे बाबासाहेबांच्या संसाराचा जर गाडा ओढला नसता तर आज आम्ही कोणत्या कोपऱ्यामध्ये शेण येतात, कोणाच्या कोणत्या मालकाकडे काम केलो असतो, एवढं आम्हाला शिक्षण बी भेटलं नसतं, आज आम्हाला एवढ्या पदव्या भेटल्या नसत्या. आज मी हे नगरसेवक म्हणून ते फक्त माता रमाई यांच्या आशीर्वादाने, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने. माझा फक्त एवढाच हेतू होता की जयंती काढून आपल्या आईचा विसर होऊ नये आणि आईचा त्याग सर्वांनी लक्षात. सर्वांना जय भीम. मी कुलदीप राक्षस मारे, वंचित बहुजन आघाडीचा युवा महासचिव व राजश्री गोडबोले नगरसेविका वंचित बहुजन आघाडीच्या यांचा प्रतिनिधी. मला आज सर्वांना एवढं खुश आहे मी की एक दहा वर्षापासून सर तुम्हीच लॉर्ड बुद्धावर पहिली जयंती काढली होती, तर कोणत्याही पत्रकाराला नाही, तुम्ही माझी न्यूज लावली आणि मला तिथून त्या नांदेड शहरामध्ये रमाई जयंती बी होती ते दाखवण्याचं काम तुम्ही केले, तुमचे आभार मानतो. आणि समता सैनिक दलानं एवढा समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेनं एवढा मोठा इथं कार्यक्रम ठेवला रक्तदान शिबिर. आज हे कोणीच ठेवली नाही रक्तदान शिबिर. हे रक्त हे दान हे खूप महत्वाचं आहे. रमाई जयंती निमित्त एवढा सुंदर कार्यक्रम ठेवला आहे आणि रमाई जयंती निमित्त मी माझ्या परिवाराकडून, वंचित बहुजन आघाडीकडून आणि श्रद्धे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या परिवाराकडून मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की असाच हर हर्षोल्लासात हर दररोज दरवर्षी ही जयंती सर्वांनी मिळून काढावी, जशी यावर्षी होत आहे. या मला ही जयंती का जयंती निर्माण करायला हे दहा वर्षे लागले, एवढी मोठी म्हणजे दहा वर्ष काढत राहिलो मी, तेव्हा कुठं तर जाऊन ही जयंती आता एवढी मोठी व्हायली, मला एवढा आनंद होत आहे आज. काय सांगू, आज सांगू शकत नाही माझ्या फिलिंग, कारण दहा वर्ष घातलेत मी. का तर माता रमाईचा त्याग कोणी विसरू नये, विसरून चालले होते आपले त्याग विसरू नये. त्या त्या त्यागामुळे आपण हा इथं त्या त्यागामुळे आपण एवढे एवढे मोठे पद घेतले, नगरसेवक झालो मी त्या त्यागामुळे झालो. बाबासाहेबांना विसरू नका, जशी बाबासाहेबांची जयंती काढता तशी आपल्या आईची पण जयंती काढली पाहिजे. याच हेतूने मी दहा वर्ष पहिले दोन हजार पंधराला जयंती काढली होती सर. आणि म्हणून मला याच युवा पिढीला एवढं सांगायचंय की आपल्या माता रमाई जयंतीचा जयंती सर्वांनी हर्षोल्लास काढावी आणि तिचा विसर होऊ नये, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि सर खूप हालाखीची परिस्थिती होती माझी. माझी आई कुठेतरी कामाला जात होती बारदानाशिवाय, वडील रिक्षा चालवत होते आणि मग मला खूप सातवीलाच शाळा सोडावं लागली आणि काम करावं लागलं. तर का तशी परिस्थिती होती, चार बहिणी दोन भाऊ, खूप मोठा परिवार होता, राहायला घर नाही, किरायानं राहत होतो आम्ही. मग अशा हालाकीच्या परिस्थितीत मला स्वतःला निर्णय घ्यावा लागला. मीच म्हणलो आई मी कामाला जातो, त्यांनी म्हणले तू शिक, नाही म्हणलो मला काम करावं लागते, आपलं घर असं चालणार नाही, कारण कमवलं तोच खायचा असा विषय आमचा झाला होता. तर मी गेलो एका नगरसेवकाच्या घरी नोकरदार राहिलो, नोकरी केली. मग त्याच्यानंतर त्याचे पटलं नाही, मग मी एका हॉटेलमध्ये नोकरी केली, चहाचे कप वगैरे धुवायची. एवढा संघर्ष करून नंतर मग थोडं थोडस कुठंतरी मला वाटलं की मी दुसरं काम करावं. मग मी बॅनरच्या क्षेत्रात आलो. मग तिथून बॅनरच्या क्षेत्रात आल्याच्या नंतर ते काम करत करत मला सामाजिक कार्याची आवड झाली आणि सामाजिक कार्य करायला लागलो मी. तर
बाळासाहेबांच्या मुळे आज नगरसेवक बनलात तुम्ही, काय वाटतंय आज?
सर एका रस्त्यावरच्या बॅनरवाल्याला उचलून स्टार बनवणारे कोण कोणता पक्ष आहे ते वंचित बहुजन आघाडी आहे आणि आमचे बाळासाहेब आंबेडकर आहेत.
वंचित बहुजन आघाडीचा.
बेस्ट.
क्रांतिकारी जय भीम. मी समाजभूषण गयाताई कोकरे. सर्वप्रथम रमाई जन्मानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज हे जे आमचे समिना समता सैनिक दलांनी जो हा कार्यक्रम ठेवला, हे अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये सर्व लोकांनी सहभागी व्हायचं आहे. त्याच्यामुळं जे की आता आपणाला इथून टार्गेट करायचंय काय, तर आपल्या प्रकारे आपल्या आपण आपलं संरक्षण केलं पाहिजे, आपण आपल्या समाजाचं संरक्षण केलं पाहिजे, भारताचं संरक्षण केलं पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी हा जयंतीचा कार्यक्रम आहे. मला एकच सांगायचं आहे, स्त्रियांना भोगले. मला एकच म्हणायचं आहे की दुःख दुःख किती साहिले, दुःख हे किती भोगले याची कल्पना होईना सर. दुःख किती भोगले याची कल्पना होईना आणि सुख कशाला म्हणावे हेच आम्हाला समजेना. म्हणून आम्हाला समता सैनिक दलामध्ये सामील होऊन बाळासाहेबाचे आंबेडकर बाळासाहेब आंबेडकरचे हात बळकट करायचे आहे आणि सर्व महिलांना, सर्व वाडी, तांडा, जिल्हा, तालुका सगळ्यांना मी विनंती करते की घर परत एक एक सैनिक तयार करावा आजच्या याच्यामध्ये, असं मी आवाहन करते. जय भीम.
रमाई जयंती निमित्त महिलांना काय सांगाल?
रमा रमाई जयंती निमित्त महिलांना मी एवढंच सांगू सांगते की शीलवान बना. शीलवान असल्यानंतर आपणाला कोणतेही काम करण्याला अवघड जात नाही. आपण संसारामध्ये रथासारखं त्याच्या साथीला राहतो, पण आपली सहभाग जास्त असते. तुम्ही काही म्हणलं तरी महिलांचा सहभाग जास्त आहे, कारण भारत देशामध्ये पूर्वीपासूनच बौद्धाच्या काळामध्ये तेव्हापासूनच नद्यांचे नाव हे स्त्रियांचे आहेत आणि स्त्रियांच्या नावासह आपण अतिशय चांगल्या होणार आहोत. आणि या पुढील कार्यक्रमाला महिलांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा व सर्वांना आपल्याकडे आकर्षित करावं किंवा सर्वांनी या समता सैनिक दलाकडे झेप घेण्याची कृपा करावी.
सर्वांना पहिलं प्रथम जय भीम करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. मी आनंद प्रभाकरराव जोंधळे, सेवानिवृत्त पी एस I, भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा उत्तरमध्ये शहर सचिव म्हणून आहे व समता सैनिक दलामध्ये सुरेश गजभारे जनरल मेजर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. आज दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी माता त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांचे औचित्य साधून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने व समता सैनिक दलाच्या वतीने एकशे अठ्ठावीसवी जयंती महात्मा फुले पुतळा या ठिकाणी रक्तदान महा महारक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यामध्ये आम्ही एक सात ते आठ दहा जणांनी समता सैनिकांनी रक्तदान दिले आहे. मी रक्तदान आज हे आठवी वेळ आहे. रक्तदान देण्याचा एकच उद्देश आहे की कोणत्याही गोरगरिबांना, रुग्णांना व गरजूंना एक रक्तदान आपल्या समता सैनिकाचं व आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायीचं त्यांना देण्यात यावं, त्यांना लागावं, अशा हेतून या ठिकाणी मी आनंद जोंधळे असं सर्वांना माता रमाई आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो व लाड बुद्धा व Diksha parivartan चॅनल या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जय भीम. ॲडव्होकेट गौतम कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचा नांदेड उत्तरचा अध्यक्ष आहे. आज माता रमाई जयंतीच्या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या रक्तदान शिबिराच्या अनुषंगाने माता रमाई जय माता रमाई जयंतीच्या अनुषंगाने बोलत असताना असं म्हटलं जाते की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा मोठा हात असतो. त्याच स्त्रीला आपण कर्तृ म्हणजे कर्तृयुक्त असं अभिवादन करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तर माता रमाईचा हा त्याग याबद्दल सांगत असताना शब्दही थिटे पडत असतात. बाबासाहेबांनी सांगितलेला एक किस्सा या ठिकाणी मला सांगायला आवडेल. बाबासाहेब जेव्हा एक दौऱ्यावर असतात तर त्यावेळेस त्यांचे वराळे वराळे ना सहकारी होते, यांच्याकडे धारवाडला माता रमाईला सोडतात. तर वराळे साहेबांकडे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना चालवण्यासाठी वसतिगृह असतं. तर तीन दिवस ते त्यांच्या समोर राहिल्यानंतर मुलं बाळ अत्यंत आनंदाने खेळत असतात. पण तिसऱ्या चौथ्या दिवशी जेव्हा ते खेळायला बाहेर येत नाहीत तर तेव्हा माता रमाई त्या वराळेंना विचारते की लेकरं खेळायला का येत नाहीत. तर अशा प्रसंगी त्या वराळे साहेब सांगतात की माई, लेकरांना खाण्यासाठी जे काही धान्य लागतं ते संपलेलं आहे, म्हणून लेकरं सध्या खेळ बाहेर येत नाहीत आणि शासनाकडून मिळणारं जे अनुदान आहे ते सुद्धा थांबवण्यात आलेलं आहे. मग हे मग माता रमाईचं मन अतिशय कळवळलं आणि त्यांनी लगेच आपल्या हातातल्या सोन्याच्या दागिने असलेल्या बांगड्या काढून दिल्या आणि लगेच या तात्काळ लेकरांची व्यवस्था कर आणि यांना जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे. अशा पद्धतीने माता रमाई या बाबासाहेबांच्या लढाईमध्ये सहचारिणी म्हणून त्यांचंही तेवढंच मोठं योगदान आहे. आणि बाबासाहेबांनी हयातभर जी काही चळवळ चालवली आणि या कुटुंबाचा भार अक्षरशः माता रमाईवर टाकलेला होता आणि माता रमाईने सुद्धा बाबासाहेबांना आपल्या समाजासाठी समर्पित केलं होतं. म्हणून त्या अनुषंगाने आज जे काही आपल्या समाजाची प्रगती दिसते त्यामध्ये सिंहाचा वाटा माता रमाईचा आहे. म्हणून माता रमाईला या ठिकाणी मी कृतज्ञपूर्वक असं अभिवादन करतो. आणि त्याचप्रमाणे हा रक्तदान सोहळा आपल्या भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचं महत्वाचं अत्यंत अनन्यसाधारण आहे. एका रक्तातून एक, एक, एक रक्तदात्याच्या रक्तदानातून आपण चार जणांना वाचू शकतो. रक्ताचे प्रकार जसं A positive, B positive, A B positive, O positive आहेत. आणि त्याचबरोबर काही रक्तामध्ये प्लाझ्मा असतात, म्हणजे व्हाईट म्हणजे रक्तपेशा असतात, लाल रक्तपेशा असतात. अशाही पद्धतीच्या रक्तपेशा म्हणजे जो कोणी असेल या आजारी पडणाऱ्या लोकांना एक जीवनदान देण्याचं काम या रक्तदानातून होते. म्हणून या सर्व या टीमला, भारतीय बौद्ध महासभेला व समता सैनिक दलांना या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो, अभिवादन करतो आणि या समस्त नांदेड वासियांना या ठिकाणी आव्हान करतो की माता रमाईचा त्याग आपल्याला माहित आहे, म्हणून आपण सुद्धा माता रमाईला खऱ्या अर्थानं जर आपल्याला आदरांजली व्हायची असेल, त्यांना अभिवादन करायचं असेल तर प्रत्यक्ष कृतीतून आपण या ठिकाणी I T I corner या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान देऊन या लोकांना जीवनदान देण्यासाठी सहकार्य करावं. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, धन्यवाद.